नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज नवरात्रीची पाचवी माळ संपन्न झाली. पाचव्या माळेचा रंग होता पांढरा रंग. या दिवशी देवी स्कंदमाता आणि देवी ललिता या दोन्ही देवींचं पूजन झालं. आणि उद्या 8 ऑक्टोबरला आहे नवरात्रीची सहावी माळ. सहाव्या माळेचा रंग, सहाव्या माळेचा मंत्र, सहाव्या माळेच्या दिवशी कोणत्या देवीचे पूजन करायचे आहे, तसेच या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचे आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रतिपदा तिथीला नवरात्राची सुरुवात झाली. द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि आज षष्ठी. षष्ठीला सरस्वती आवाहन केलं जाते. सोबतच नवरात्रीची सहावी माळ आहे म्हणून या दिवशी कात्यायनी देवीचं सुद्धा पूजन होते. सहाव्या माळेचा रंग लाल रंग आहे. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून कात्यायनी देवीचं पूजन केले जाते. पूजनामध्ये लाल रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण केली जाते आणि सरस्वती आवाहन सुद्धा केलं जाते. devi katyayani ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रगट झाल्यामुळे देवीला कात्यायनी या नावाने ओळखले जाते. देवी भाविकांप्रती अत्यंत उदार असल्याचे मानले जाते. कात्यायनी देवीच्या पूजनाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच दुर्गा सप्तशतीमध्ये कात्यायनी देवीचा उल्लेख महिषासुर मर्दिनी असा केल्याचे आढळून येते. कात्यायनी देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. एका हातामध्ये अस्त्र, दुसऱ्या हातामध्ये कमळ, दोन हातांच्या ज्या मुद्रा आहे त्या अभय मुद्रा आहे आणि मुद्रेत आशीर्वादाची सुद्धा एक मुद्रा आहे. आणि कात्यायनी देवी अतिशय दयाळू असल्यामुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी भाविक कात्यायनी देवीची मोठ्या प्रमाणात उपासना करतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी एक उपाय सुद्धा केला जातो. तो उपाय कात्यायनी देवीला समर्पित असतो. या उपायांमुळे भक्तांच्या जीवनातील, आपल्या जीवनातील जे अडथळे आहे ते दूर होतात. नवरात्राच्या सहाव्या दिवशी शेणाची गौरी जाळून त्यावर लवंग आणि कापूर जाळला जातो आणि हा उपाय पूजनाच्या आधी केला जातो आणि संपूर्ण पूजन होईपर्यंत हा जो धूर असते हा घरामध्ये पसरवला जातो. हा उपाय नवरात्रीच्या सहाव्या दिवशी अवश्य करावा, जेणेकरून आपल्या जीवनातील दुःख कमी होण्यास मदत होईल. तसेच देवीला नैवेद्य हा मधाचा दाखवायचा आहे, कारण कात्यायनी देवीला मध हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये देवीला या दिवशी मधापासून बनवलेले पदार्थ किंवा मध हे पूजनामध्ये आणि नैवेद्यामध्ये अवश्य असावं. आता कात्यायनी देवीचे पूजन कसे करायचे आहे, जर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर त्या पूजनाची विधी त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे कात्यायनी देवीचे सुद्धा पूजन करायचे आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर ते व्हिडिओ जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये पूजनाची जी पद्धत आहे त्याचप्रमाणे कात्यायनी देवीचे सुद्धा पूजन करायचे आहे. आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सरस्वती आवाहन सुद्धा असते, त्यामुळे सरस्वती पूजन सुद्धा या दिवशी करायचं आहे. आणि जे लोक अविवाहित आहे, ज्यांचा विवाह ठरत नाही आहे, त्यांनी या दिवशी कात्यायनी देवीची उपासना करावी आणि कात्यायनी देवीच्या नावाने हे व्रत अवश्य ठेवावं.
तसेच देवी अतिशय दयाळू असल्यामुळे जर तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये प्रगती मिळत नसेल तर 2 मातीच्या दिव्यात कापूर आणि लवंग टाकून तो दिवा मातेसमोर लावावा, म्हणजे पूजनामध्ये लावावा. यामुळे तुम्हाला नोकरी आणि व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती होण्यास मदत होईल. तसेच पूजाविधी आटोपल्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य, नैवेद्य झाल्यानंतर आरती आणि आरती झाल्यानंतर कथावाचन करायची आहे आणि यथा शक्य होईल तेवढा आपल्याच्याने एका मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र कोणता आहे तर मंत्र मी तुम्हाला सांगणारच आहे आणि या मंत्राचा जर तुम्ही जप केला तर तुमच्या आयुष्यामधील जे संकट आहे ते दूर होण्यासाठी मदत होते. तसेच तुमचा बृहस्पती सुद्धा मजबूत होतो. म्हणून हा मंत्र आहे, या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे: कंचनाभा वरभया पद्मधरा मुकुटोज्ज्वला स्मेरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमस्तुते. हा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. जितका जास्तीत जास्त जाप करता येईल तितका जास्तीत जास्त सहाव्या माळीचा जाप करावा. कात्यायनी देवीची उपासना असे लोक करतात ज्यांना वर मिळत नाही, ज्यांचं लग्न ठरत नाही, असे लोक, अविवाहित लोक कात्यायनी देवीची उपासना करतात, या मंत्राचा जाप करतात. जो कोणी या मंत्राचा जाप करत असेल, ज्याला लग्न करायचं आहे पण त्यांचं काही कारणास्तव लग्न जुळत नाही, अशा लोकांनी जर या मंत्राचा जाप केला तर त्यांना निश्चितच लवकर वर मिळेल आणि जर मुलगा असेल तर त्यांना वधू मिळेल. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या सहाव्या माळेला पूजन करायचं आहे. पूजनाची जे विधी आहे ते आपल्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओ टाकलेले आहे, त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, म्हणून या व्हिडिओमध्ये पूजनाची विधी सांगितली नाही. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या सहाव्या माळेचं पूजन करा. नवरात्रीचा सहावा रंग कोणता, सहावा मंत्र कोणता आणि सहावी देवी कोणती, त्यासोबतच देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे. देवीला नैवेद्य हा तुम्ही कोणत्याही पदार्थाचा करू शकता, पण त्या पदार्थामध्ये तुम्ही थोडं तरी शहद घालावं, मध घालावं, कारण कात्यायनी देवीला मध हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी मधाचा उपयोग जास्तीत जास्त केला जातो. नवरात्रीच्या पंचमी तिथीपासून कन्यापूजनाला आणि देवीची ओटी भरण्याला सुरुवात होते. देवीची ओटी कशी भरावी, कुलदेवीची ओटी कशी भरावी याची माहिती जर हवी असेल तर आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आता जाणून घेऊया सहाव्या माळेची कथा. पौराणिक कथांमध्ये तर अनेक कथा आहे. असं म्हणतात की श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचे पूजन केले होते. ब्रजमंडळातील गोपिकांनी सुद्धा श्रीकृष्ण पती मिळावा म्हणून कात्यायनी देवीचे व्रत आणि पूजन केले होते. वामन पुराणामध्ये आणि स्कंद पुराणामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा सांगितलेली आहे. स्कंद पुराण असं म्हणते की devi katyayani हिचा जन्म परमेश्वराच्या नैसर्गिक कोपातून झाला. तर वामन पुराणानुसार कात नावाचे एक प्रसिद्ध महर्षी असतात आणि त्यांचा मुलगा कात्या हा ऋषी असतो आणि या कात्याच्या कुळामध्ये कात्यायन या नावाचा एक महर्षी जन्माला येतो.
आणि तो भगवती पारंबा या देवीचा भक्त असतो. त्या देवीची तो उपासना करतो आणि त्या देवीला तो वर मागतो की हे देवी, तू माझ्या घरी माझ्या कुळामध्ये जन्माला ये. भगवती कात्यायनाच्या प्रार्थनेचा स्वीकार करते आणि त्याने जो वर मागितला होता त्याला तथास्तु म्हणते. काही काळानंतर यांच्या घरामध्ये एक कन्यारत्न जन्माला येते आणि त्या कन्यारत्नाचं नाव कात्यायनी असं ठेवले जाते. आणि असं सुद्धा म्हणतात की कात्यायनी देवीचा जन्म ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींच्या विचारातून झाला. तर त्यामुळे जी इच्छा कात्यायन ऋषीने प्रगट केली होती ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांनी पूर्ण केली आणि त्यातून कात्यायनी देवीचा जन्म झाला. आणि ही देवी अतिशय शक्तिशाली देवी होती. त्यामुळे कात्यायनी देवीने दशमीच्या दिवशी महिषासुराचा वध केला होता अशी पौराणिक कथा आहे. कात्यायनी देवी ही अमाप फलदायी आहे. जो कोणी कात्यायनी देवीचे पूजन करतो भक्तिभावाने त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कात्यायनीच्या उपासनेमुळे मनुष्याला अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चार फळांची प्राप्ती होते. आणि जो कोणी मनुष्य या चार फळांचा उपभोग घेतो तो इहलोकात राहून सुद्धा अलौकिक तेज आणि प्रभाव प्राप्त करतो. तो मनुष्य रोगापासून, भयापासून, दुःखापासून आणि संतापापासून मुक्त राहतो. 7 जन्माचे पाप नष्ट करण्यासाठी मातेला शरण येऊन तिची उपासना जो कोणी करतो त्याला देवी तथास्तु म्हणून आशीर्वादित करते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. अशा पद्धतीने नवरात्रीच्या सहाव्या माळेला कात्यायनी देवीचे पूजन करून या दिवशी रंग लाल आहे म्हणून लाल रंगाची माळ अर्पण करावी, लाल रंगाचे वस्त्र धारण करावे आणि नैवेद्यामध्ये मध आणि मधापासून बनवलेले पदार्थ, मधापासून कोणतेही पदार्थ बनवत नाही पण काही जर पदार्थ आपण बनवत असू तर त्यामध्ये नक्कीच मध घालावं. जसे खीर केली असेल तर त्यामध्ये थोडं मध टाकावं आणि त्या खिरीचा नैवेद्य देवीला दाखवावा. अशा पद्धतीने मंगळवारी 8 ऑक्टोबरला नवरात्राची सहावी माळ संपन्न होत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. सातव्या माळेला काही उपाय केले जातात तर उपाय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच हे सातव्या माळेचे उपाय आपल्या घरामध्ये अवश्य करा. सातवी माळ काळरात्री देवीची आहे. काळरात्री देवीशी संबंधित संपूर्ण माहिती तसेच नैवेद्य, मंत्रजाप कोणता करायचा आहे आणि काळरात्री देवीची सिद्धी केल्यामुळे किंवा काळरात्री देवीची प्रार्थना केल्यामुळे भक्तांना कोणता आशीर्वाद प्राप्त होतो या संदर्भातली संपूर्ण माहिती पुढल्या व्हिडिओमध्ये सातव्या माळेसोबत भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.